नमस्कार. नवीन वर्ष सुरू होतं आहे दोन हजार पंचवीस. नवीन वर्ष म्हटलं की प्रत्येकाला नवीन वर्ष कसं जाईल हे सगळ्यांना उत्सुकता असते. आपल्याकडे आज ज्योतिषशास्त्रामध्ये असलेले जोशी सर आलेले आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
दोन हजार पंचवीस सुरू होतं आहे, तर दोन हजार पंचवीस हे प्रत्येक राशीला किंवा प्रत्येकाला कसं जाईल हे सगळ्यांना एक उत्सुकता असते, किंवा आर्थिकदृष्ट्या कसं जाईल किंवा त्यांच्या काही प्रॉब्लेम्स चालू असतात तर ते ते कसे सॉल्व्ह होतील, तर ह्या दृष्टीने तुम्ही काही सांगू शकाल, काही मार्गदर्शन करू शकाल आपल्याला?
हे सर नक्कीच सर. कसं आहे, ज्यावेळेला एखाद्या राशीवरून आपण कुणाचं भविष्य सांगतो त्यावेळेला वार्षिक भविष्य सांगत असताना एक आव्हान असं असतं की त्या वर्षामध्ये जे ग्रहांचे बदल होतात त्यातले त्यात मोठ्या ग्रहांचे बदल होतात. उदाहरणार्थ मोठ्या ग्रहांचा याचा अर्थ ज्या ग्रहांचा त्या राशीत राहण्याचा कालावधी हा जास्त असतो त्यांना आम्ही मोठे ग्रह असं म्हणतो.
हं.
सगळ्यात मोठा ग्रह शनी हा आहे. शनीचा कालावधी हा अडीच वर्षाचा आहे, एका राशीत तो राहतो.
हो.
आणि दुसरा ग्रह आहे त्याच्या खालोखाल राहू आणि केतू, आणि त्याच्यानंतर मग गुरु. राहू आणि केतू हे साधारण अठरा महिने एका राशीमध्ये असतात आणि गुरु महाराज हे साधारण तेरा महिने एका राशीमध्ये असतात. मग ज्यावेळेला ह्या मोठ्या ग्रहांचा बदल त्या वर्षात जेव्हा जेव्हा होतो त्यावेळेला त्यावरून त्या राशींवर होणारे ग्रहांचे परिणाम यावरून आपण राशी भविष्य करतो.
अच्छा.
तर प्रत्येक राशीवाईज जर सांगायचं झालं तर खूप आपल्याला सविस्तरपणे सांगता येईल, परंतु मी अगदी वेळेअभावी अगदी एक दोन वाक्यामध्ये तुम्हाला प्रत्येक राशींच्या संदर्भात हे वर्ष कसं जाईल हे नक्की मी सांगू शकतो.
हो हो नक्कीच.
सुरुवातीला आपण कालपुरुषाच्या कुंडलीतली जी प्रथम राशी आहे, ज्याला आपण कुंडलीचं मस्तिष्क असं म्हणतो, तर ती मेष राशी आहे. आणि मेष राशी ही मंगळाची राशी आहे. मेष राशीच्या दृष्टीने जर आपण आत्ता पाहिलं तर गुरु महाराज हे द्वितीय स्थानात आहेत आणि ते एकोणतीस मे पर्यंत असणार आहेत. आणि त्याचबरोबर लाभस्थानात शनी महाराज आहेत. म्हणून आपण प्रत्येक राशीचं राशी भविष्य करताना हे दोन विभागात करू, एक जानेवारी ते एकोणतीस मे आणि एक जून ते डिस एकतीस डिसेंबर या दरम्यान आपल्याला ते करता येईल. आणि यावर्षी असाच कालखंड सुद्धा मिळालेला आहे, बरोबर अगदी जून महिन्यापर्यंत सहा सहा महिन्यांचा. तर मेष राशीच्या दृष्टीने जर का पाहिलं तर मेष राशीला जून महिन्यापर्यंतचा कालखंड म्हणजे एकोणतीस मे पर्यंतचा कालखंड हा काही दृष्टीने आर्थिकदृष्ट्या आणि नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने खूप चांगला जाणार आहे. आणि त्याचबरोबर लाभस्थानातला शनी महाराज, लाभस्थानातले शनी महाराज, लाभस्थान हे मित्रांच्या दृष्टीने आपण बघतो, मित्र, मोठा भाऊ यांच्या दृष्टीने लाभस्थान बघतो. तेव्हा मेष राशीच्या बाबतीमध्ये एखादा जुना कोणीतरी मित्र, कारण की जुन्या गोष्टी शनिवरून बघतो, म्हणून जुना कोणीतरी मित्र सोबत येऊन त्याच्यासोबत एक नवीन व्यावसायिक संधी मेष राशीच्या लोकांना प्राप्त होऊ शकते, असं जूनपर्यंत. आणि जूनच्या नंतर मग मेष राशीला काय होईल की तृतीय स्थानात तो गुरु जाईल आणि तृतीय स्थानात गुरु असलेला जो एकोणतीस मार्चला तृतीय स्थानात जातोय मेष राशीनुसार आणि त्याची लाभस्थानावर दृष्टी पडते, जे दोघांचं काही एकत्रीकरण होईल, व्यावसायिक एकत्रीकरण होईल, त्यातून जे लाभ मिळणार आहेत ते त्यांना एकोणतीस मार्चच्या नंतर सुरू होतील आणि जूनच्या नंतर त्याची स्पष्टता यायला सुरुवात होईल.
म्हणजे मार्चपर्यंत एक कालखंड मिळतोय आणि नंतर जून नंतर वेगळा कालखंड.
हो,
तर मार्चमध्ये असं काय होतंय की जून नंतर वेगळं काय होणार आहे किंवा मा
मी आत्ता सांगितलं की जे मोठे ग्रहांचे बदल होतात त्यावरून भविष्य ठरवलं जातं, राशी भविष्य ठरवलं जातं.
हो,
त्यावेळेस मोठ्या ग्रहांपैकी जो गुरुग्रह आहे, जो तेरा महिने एका राशीत राहतो, तो एकोणतीस मार्चच्या दिवशी हा वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करत आहे. म्हणून तेव्हापासून प्रत्येक राशीच्या संदर्भात त्याचं होणारं भाकीत हे बदलत आहे.
अच्छा. पुढची राशींचं काही सांगाल?
पुढची राशी वृषभ राशी, ज्याच्यात की आत्ताच गुरु महाराज आहेत, म्हणजे आत्ता वृषभ राशीतूनच ते भ्रमण करतायत. तर ते करत असताना कसं आहे की ज्या राशीत गुरु अस महाराज असतात तिथून त्यांची दृष्टी ज्या ठिकाणी पडते त्या ठिकाणचं ते वृद्धी करतात, म्हणजे त्याची वाढ करतात. म्हणजे इथे बारा राश घरांवरून जे जे काही स्थान पाहिले जातात, ज्या ज्या गोष्टी पाहिल्या जातात, म्हणजे वृषभ राशीला जर वृषभ राशीमध्ये जर का गुरु महाराज असतील तर त्यांची दृष्टी पाचव्या ठिकाणी पडते, सातव्या ठिकाणी पडते आणि नवव्या ठिकाणी पडते. म्हणजे एकोणतीस मार्चच्या पर्यंत वृषभ राशीच्या लोकांमध्ये पंचमस्थानाच्या विषयी म्हणजे शेअर मार्केट याच्यात काही त्यांना लाभ होऊ शकतो. मात्र हे मी खूप जबाबदारीनं सांगत आहे, ते प्रत्येकानं स्वतःची कुंडली आकलन चांगल्या ज्योतिषांकडून करून मगच त्यात इंटरेस्ट घ्यावा. तर त्या दृष्टीने विचार केला, पण जनरली जर पाहायला गेलं तर मेष राशीला माझ्या दृष्टीने, कारण पंचमस्थानावरून सट्टा, जुगार, लॉटरी, म्हणजे मी ह्याला प्रोत्साहित करत नाही, पण ह्या गोष्टी पाहिल्या जातात आणि तत्समच शेअर मार्केट असल्या कारणानं त्यात सुद्धा गुंतवणूक करायला हरकत नाही. त्यानंतर सप्तम स्थानावर जी दृष्टी पडते वृषभ राशीच्या गुरुची, तर काही वैवाहिक जीवनामध्ये काही जर का त्रास होत असतील किंवा एकमेकांच्या दाम्पत्य जीवनामध्ये काही त्रास होत असतील तर ते वृषभ राशीच्या बाबतीतले ते दाम्पत्य जीवनातले त्रास कमी होतील, वैवाहिक सौख्य त्यांचं त्यांना परत प्राप्त होईल असं आपण वृषभ राशीच्या बाबतीत सांगू शकतो. आणि हा नवम स्थानावरून दूरवरचे प्रवास सुद्धा वृषभ राशीचे होऊ शकतात. आणि असंच आपण पुढे जर एक एक राशी पुढे करत गेलो तर मिथुन राशी, प्रत्येक राशीचं कारकत्व सर सांगायचं झालं तर प्रत्येक राशीचं तत्व वेगळं आहे.
हो हो. हं.
चार तत्वांमध्ये बारा राशी विभागलेल्या आहेत. मेष राशी अग्नितत्वाची आहे, वृषभ राशी पृथ्वी तत्वाची आहे आणि मिथुन राशी ही वायू तत्वाची राशी आहे. आणि वायू तत्व सगळ्यात बौद्धिक तत्व मानले गेलेलं आहे. आणि ह्या बौद्धिक तत्वात म्हणजे बौद्धिक असणाऱ्या लोकांना ग्रहांचे परिणाम हे फार लवकर जाणवत नाहीत, कारण ते स्वतःच्या बुद्धीवर पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. तसं मिथुन राशीच्या बाबतीत जर पाहिलं तर मागचं वर्ष जे दोन हजार चोवीस हे वर्ष गेले तर मिथुन राशीला खूप त्रास सहन करावे लागलेले आहेत. कारण बाराव्या घरात म्हणजे जे व्ययस्थान आहे, जे लॉसचं स्थान आहे, त्या स्थानात गुरु महाराज होते आणि त्यामुळे या लोकांना शत्रुवृद्धी झाली. जे लोक नोकरी करतात त्यांच्या बाबतीत कलिग्स लोकांचा त्रास झाला. जे लोक व्यवसाय करतात त्यांना त्यांचे जे काही एम्प्लॉईज आहेत त्यांच्यापासून त्रास झाला. असा अनेक प्रकारचा त्रास मिथुन राशीला ह्या मागच्या वर्षात झालेला आहे. मात्र एकोणतीस मार्चच्या नंतर हा त्यांचा त्रास कमी होऊन त्यांना बाकीच्या दृष्टीने म्हणजे आर्थिक दृष्टीने, व्यावसायिक नवीन करार करण्याच्या दृष्टीने हे वर्ष निश्चितच चांगलं जाईल. त्यापुढे आपण घेऊ शकतो कर्क राशी. कर्क राशी ही जलतत्वाची राशी आहे आणि असं म्हणतात की पाण्यामध्ये जास्त इमोशन्स साठवल्या जातात आणि कर्क राशी सुद्धा खूप इमोशनल राशी आहे, भावनिक राशी आहे, भावनाप्रधान राशी आहे.
हम्म.
त्यामुळे जसं मी म्हणालो की मिथुन राशीला काही ग्रहयोग हे ते जाणवतील न जाणवतील, ते त्याचा विचार करतील न करतील, पण मात्र कर्क राशीच्या बाबतीत असं नाही. कर्क राशी ही थोड्या थोड्या ही संकटांना ही भिणारी किंवा त्याच्यावर खूप विचार करणारी राशी आहे. त्यामुळे कर्क राशीच्या बाबतीत जर पाहिलं तर दोन हजार चोवीस हे वर्ष कर्क राशीला खूप चांगलं गेलेलं आहे. मी अनेक लोकांच्या कुंडल्यात बघत असताना मी पाहिलेलं आहे, पण चांगलं गेलं मात्र आणखीन त्यांना परिणाम दिसलेले नाही डिसेंबर एंड पर्यंत.
बर.
का यांना चांगलं गेलं? कारण की यांच्या बाबतीमध्ये लाभस्थानामध्ये आत्ता गुरु आहे, ज्याला बोली भाषेमध्ये मराठीच्या अकरावा गुरु असं म्हणतात. अकरावा गुरु म्हणजे अकरावं स्थान लाभस्थान आहे, सगळ्या बाजूना इन्कम येण्याचं असं असताना सुद्धा मी काही कर्क राशीचे लोक बघितलेत, त्यांच्या दरवाजापर्यंत संधी येऊन उभ्या राहिल्यात, मात्र ती दरवाजातली संधी घरात येत नाहीये. पण काळजी करू नका, कर्क राशीच्या लोकांना मला असं सांगायचं आहे की येणारं वर्ष हे निश्चितच त्या संधी तुमच्या घरात नाही तुमच्या शेजारी येऊन बसतील, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. आणि म्हणूनच कर्क राशीच्या दृष्टीने हे येणारं वर्ष आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं जाणारं आहे. त्याचबरोबर कर्क राशीला आणखीन काही त्रास झाले जे पारिवारिक जीवनामध्ये दोन हजार चोवीसमध्ये, कारण की एका बाजूला आपण एकाच बाजूने विचार करतोय गुरुच्या बाजूने, पण दुसऱ्या बाजूने जर का विचार केला तर त्याच्यात आपण शनी महाराजांचा विचार केला तर अष्टम स्थानातून शनीचं भ्रमण हे होत होतं.
हं.
अष्टम स्थानातून नवम स्थानात शनी महाराज दोन हजार पंचवीस मध्ये जातील त्यावेळेला मात्र कर्क राशीला जे पारा पारिवारिक जीवनामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या काही तक्रारी आल्या त्या सगळ्या दूर होतील, एवढी शक्ती शनी महाराजांच्या भाग्यस्थानात आल्यामुळे त्यांना प्राप्त होईल. आता आपण सगळ्यात जी आग हट्टी आणि आग्रही आणि ज्याला आपण राशींचा राजा असं म्हणतो आणि प्राण्यांमध्ये सुद्धा की जो सगळ्या प्राण्यांचा राजा आहे सिंह राशी.
हं. हं.
आणि मुळातच ही राशी अगदी स्वाभिमानी, स्वतःच्या मताने चालणारी आणि अशी राशी असल्या कारणानं स्वमतानुग्रही असं आम्ही त्याला म्हणतो. तर त्यावेळेला या राशीच्या दृष्टीने जर दोन हजार पंचवीस हे वर्ष जर का आपल्याला पाहायचं असेल तर ह्या राशीच्या दृष्टीने एकोणतीस मार्चच्या नंतरचा काळ ज्या वेळेला शनी महाराज अष्टमस्थानात येतील त्यावेळेस काही अडचणी निर्माण करणारा ठरू शकतो. मात्र त्यावर त्यांनी स्वतःच्या मताचा आग्रह कमी करून काही लोकांचा जर सल्ला घेतला तर, कायदेशीर सल्ला घेतला तर त्यात त्यांना चांगलं यश प्राप्त होऊ शकतं.
हं.
त्याचबरोबर ह्या झाला वाईट भाग. मात्र सिंह राशीच्या बाबतीमध्ये गुरु महाराजांचा जर का आपण विचार केला तर सिंह राशीला गुरु महाराज जसे यावर्षी कर्क राशीला अकरावे होते तसेच सिंह राशीला ते येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये अकराव्या स्थानात लाभस्थानात येणार आहेत. म्हणून यांना सुद्धा नवीन व्यावसायिक संधी प्राप्त होतील आणि त्याचबरोबर येणारे लाभ सुद्धा यांचे खूप वाढतील. मात्र हे सगळं एकोणतीस मेच्या नंतर होणार आहे. सुरुवातीच्या सहा महिन्यात यांना खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आता आपण राशीचक्राच्या एका महत्त्वाच्या राशीपर्यंत पोहोचलो आहोत की जी पहिल्या अर्धा भागातली सहावी राशी आहे, कन्या राशी.
हं.
आणि कन्या राशी ही द्विस्वभाव राशी आहे, बुधाची राशी आहे, पृथ्वी तत्वाची राशी आहे, स्थिर आहे. मात्र बुधाची बौद्धिकता या राशीमध्ये खूप आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून या राशीचा विचार केला तर या राशीसाठी येणारं वर्ष हे जे काही ते नवीन व्यवसायाच्या दृष्टीने विचार करत होते, धडपडत होते की मला हे सुरू करायचंय, मला काहीतरी मिळवायचंय, मला पुढे जायचंय, तर काळजी करू नये. कन्या राशीच्या लोकांना मला हे सांगायचंय की येणाऱ्या वर्षामध्ये नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने त्यांना उत्तम अशा प्रकारच्या संधी प्राप्त होणार आहेत.
अरे वा.
हो, आणि हे सगळं मात्र एकोणतीस मे पर्यंत त्यांना थांबावं लागेल.
बर.
मात्र तत्पूर्वी जर शनी महाराजांचा विचार केला तर आत्ता कन्या राशीच्या दृष्टीने षष्ठ स्थानात शनी आहे. षष्ठ स्थानात शनी असणं हे काही दृष्टीने चांगलं आहे की त्यांचे शत्रू असतील तर शत्रूंचा निपात होतो किंवा अनेक वर्ष काही कुणासोबत भांडण चाललेलं असेल, काही जुने वादविवाद असतील, काही कोर्ट मॅटर्स असतील, जमिनीच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत काही भांडणं असतील तर ते सुद्धा थांबून त्याच्यातून त्यांना आर्थिक लाभ मिळण्याचं येणारं वर्ष त्यांना सांगत आहे.
हं. वा, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं आणि आता सगळ्यांना मला वाटतं लक्षात आलं असेल की दोन हजार पंचवीस त्यांना कसं जाणार आहे. अ, असेच नवीन नवीन आपल्याला उद्योजक आपल्याकडे येत राहतील, त्यासाठी बघत राहा Chay अँड व्हाय. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.